नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
1000 वृक्षांचे वाटप, करिअर मार्गदर्शन, पालक व माजी विद्यार्थी मेळावा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. वैजापूर तालुक्यातील युवा कॉम्प्युटर अकॅडमी, शिवूर यांच्या वतीने एक भव्य व बहुपर्यायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात 1000 वृक्षांचे वाटप, करिअर मार्गदर्शन शिबिर, पालक व माजी विद्यार्थी मेळावा, MSc IT आणि IT diploma प्रमाणपत्र वितरण तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार अशा विविध उपक्रमांचा समावेश होता. मुख्य अतिथी म्हणून माजी शिक्षणाधिकारी माननीय धोंडीरामसिंग राजपूत यांनी उपस्थित 300हून अधिक विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन करताना सांगितले, कोणतीही शाखा लहान मोठी नसते, कोणतेही शिक्षण कमी नसते. मुलांनी दररोज पालकांचे दर्शन घ्यावे आणि पालकांनीही शिक्षणात सक्रिय सहभाग घ्यावा. या प्रसंगी त्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह प्रदान केले. संस्थेचे प्रमुख श्री समाधान जाधव यांनी प्रास्ताविकात सांगितले की, मुलांच्या घडणीत पालकांचा वाटा मोठा असतो. मी स्वतः माझ्या पालकांच्या संस्कारांमुळे आज इथे आहे. कार्यक्रमात महिला पालकांचाही विशेष सन्मान वृक्ष भेट देऊन संचालिका सरला जाधव मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. अनेक माजी विद्यार्थ्यांनी संस्थेविषयी कृतज्ञता व्यक्त करताना सांगितले की, महाराष्ट्र शासनाच्या सारथीच्या CSMS डिप्लोमामुळे जॉब मिळाला, खूप फायदा झाला. आम्ही माजी नव्हे, आजी विद्यार्थी आहोत. अजून शिकायचं आहे. यावेळी संत बहिणाबाई महाविद्यालयाचे प्रशासकीय अधिकारी श्री चंद्रशेखर देशमुख यांनी आदर्श पालकांच्या सत्काराचे कौतुक करत सांगितले की, या उपक्रमातून आम्हालाही नवी शिकवण मिळाली. आम्हीही यापुढे महाविद्यालयीन कार्यक्रमात पालकांचा सन्मान करू. कार्यक्रमाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी हभप ज्ञानेश्वर महाराज माधाने, हभप भोपळे महाराज, माजी जिप सदस्य सुनील दादा पैठाणपागरे, उपसरपंच नंदू बापू जाधव, बाळा पाटील, सरपंचपती विजय जिंजुडे, बाबासाहेब राऊत, शिवाजी अण्णा जाधव, श्री संजय जाधव सर, कैलास जाधव सर, मच्छिंद्र जाधव, अनिल भोसले, रामेश्वर साळुंके सर, सुशील देशमुख, आदर्श शाळा पोखरीचे काळे सर, अप्पासाहेब ठुबे, अरुण वरपे सर, विजय जाधव, नितीन जाधव तसेच परिसरातील अनेक मान्यवर, शिक्षक, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी आदर्श विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला आणि सर्व उपस्थितांनी अल्पोपहाराचा आनंद घेत कार्यक्रमाची सांगता उत्साही वातावरणात झाली. ग्रामीण भागात अशा प्रकारचा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. indianews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.